गेल्या 2 दिवसापूर्वी ओम ट्रॅव्हल्स बसचा पुण्यात अपघात झाला. यामध्ये काही प्रवासी जखमी झाले होते. सविस्तर माहिती. कोयनानगरहून मुंबईकडे निघालेल्या ओम ट्रॅव्हल्स बसचा पुण्यातील कात्रज परिसरात भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रॅव्हल्सचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जखमीवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार हा अपघात ट्रॅव्हल चालकाच्या निष्काळजीपणामुळे झाला असावा, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे प्रवासी वाहतूक करणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्सची तपासणी आणि नियंत्रण अधिक काटेकोरपणे करण्याची गरज अधोरेखित झाली आहे. अशा अपघातांची घटना यापूर्वी अनेकदा घडल्या असून निष्काळजीपणामुळे बळी गेलेल्या नागरिकांची दुर्दैवी घटना आपण अनेकदा पाहिल्या आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासन आणि RTO अधिकाऱ्यांनी अशा ट्रॅव्हल्स सेवावर कडक कारवाई व नजर ठेवणे गरजेचं आहे. या अपघाताने पुन्हा एकदा प्रश्न निर्माण केला आहे, प्रवासी वाहतूक करणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्सवर कोण लक्ष ठेवते? अशा ट्रॅव्हल्सना ना वेळेवर तपासणी, ना प्रशिक्षित चालक, ना योग्य देखभाल. RTO आणि पोलीस प्रशासन फक्त अपघात झाल्यानंतरच हलते. मग लोकांचा जीव गेला की मगच कारवाई. या घटनेने फक्त वाहनचालक नाही तर संपूर्ण यंत्रणेलाच कटघोषात आणलं आहे. पुन्हा एकदा तीच लक्षणे, पुन्हा एकदा तोच निष्काळजीपणा आपण या आधीही अनेकदा पाहिले. अशाच निष्काळजी ट्रॅव्हल्स कंपनीने नियम जुगारून दिल्यामुळे अनेक निष्पापांचे जीव गेलेत. मग हा अपघात काही नवीन नाही, पण प्रश्न मात्र कायम आहे, आता तरी शहाणे होणार का? एकीकडे ट्रॅव्हल्स कंपन्या पैसे कमवण्यात मग्न, दुसरीकडे प्रवासी आपल्या जीवाची बाजी लावत प्रवास करतायत. ही स्थिती असह्य झाली आहे. शासनाने व पोलीस प्रशासनाने आणि RTOने यावर आता ठोस पावले उचलायला हवीत. त्यामुळे नागरिकांनो, सावध राहा. चालक आणि ट्रॅव्हल्स कंपनीने जबाबदारीने वागणे गरजेचं आहे. पोलीस आणि RTOने केवळ अपघातानंतर नव्हे तर अपघात होऊ नये यासाठी प्रयत्न करायला हवेत. अशाच ठाम आणि थेट बातम्यांसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.